माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गाडी बंद करा म्हणून सांग.
ते पूर्ण पूर्णपणे घर आहे ना, अर्ध्याच्या वर त्यांची जीवनाची गोष्ट आहे, ते पूर्णपणे बाहेर आले. आता मुळात काय झालं, त्या टायमाला साहेबांनी गेला ना, आता सध्याला काय झालं, मी मध्यंतरी अर्ज दिले, अर्ज दिले ते पुढे काय त्यांनी तर ते साई पार्क साई पार्काच्या बाजूला त्या संदर्भात अर्ज दिलतो आम्ही. हो राजा. त्याची जी परिस्थिती आहे, त्यांनी जी वडाचा जी बंदोबस्त केलं
एक मिनिट.
साई पार्काच्या बाजूला, हो, त्याची परिस्थिती म्हणजे काय तेव्हाचा व्हिडिओ आहे
कुठल्या कुठल्या भागात जाऊ सांगा मी. संभाजीराव शिंदे शाळा.
हे असं करून आणि पूर्णपणे वडा आहे ना बंदिस्त केलं.
हो, solapur बातम्याला येतो ना.
गेलो होतो. तो वडा त्यांनी बाईकच्या मार्ग केलाय,
मॉल
हा,
खुला करा म्हणून आपण त्यांना नोटीस काढलेली आहे. ते सगळं काढून टाकलं असं तो यश डेव्हलपर.
कुठं कोणाकडे कोणाला काढलंय?
यश डेव्हलपर.
म्हणजे त्यांनी कधी काढलं आपण ते?
हा सर,
नाही, म्हणजे कुठल्या झेडूकडे आहे?
हा ठीक आहे सर, ठीक आहे.
नाही, त्या आठवड्यात झालं का बघा.
नाही, ह्या नाही, आता हे
आणि आज हे त्याचा नैसर्गिक वडा ना स्लोप असं बंद केलं, त्याच्या जागेत केला, पूर्णपणे बंद केलं.
हा,
हे रेकॉर्डवर घेतले आम्ही सगळ्यांना आपण रेकॉर्ड साईड घेतो.
ठीक आहे. कारण का नाही झालं तर आता काढलं तर काढून
म्हणजे आम्हाला कल्पना होती की ही काय परिस्थिती येईल.
हे नॅचरल पाणी जास्त आपलं
साईडला सर
एनडीआरएफची टीम कॉल करण्यासारखी परिस्थिती नाही आहे. त्याच्यामध्ये आमची यंत्रणा जी आहे ते येऊन फक्त आपलं हे पाणी जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत आपल्याला फक्त पाणी वाहून जाणून देण्यासाठी जी काही आपल्याला मदत करावं लागेल ते करणार आहे. फक्त नागरिकांनी अजून कोणाच्या घरामध्ये पाणी आहे, परंतु फक्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे की अननेसेसरी जिथे पाण्याचा जास्त प्रवाह आहे त्या अशा ठिकाणी जाणं टाळावं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.